आंबेडकर क्रीडा संकुल जे आहे हे बऱ्याच वर्षापासून हे असंच खितपत पडलेलं दिसतं. तर नेमकी काय स्टोरी आहे या संकुलाची? कधी निर्माण झाले, कधी तयार केलंय, किती खर्च केलाय आणि का अशी अवस्था आहे?
दोन हजार पाचला ह्याचं उद्घाटन झालं आणि तदनंतर ह्याच्या उद्घाटनानंतर कॉन्ट्रॅक्टर एक त्याला मिळाला, परंतु कालांतराने त्याला जो टेंडर खर्च आणि इलेक्ट्रिक आणि ह्या सगळ्या कामगार वर्गाचा खर्च त्याला परवडला नसल्यामुळं त्यांनी ते काम हे सोडून दिलं इथलं. आणि तदनंतर अनेक वेळा कॉल झाले, साधारणतः माझ्या अंदाजे सतरा ते अठरा वेळेस हे टेंडर लागलं आणि आत्तापर्यंत तिघा जणांनी भरलं. त्यातला एक बाहेरचा ठेकेदार आला होता, त्या ठेकेदाराने अमानत अनामत रक्कमसुद्धा त्याची जप्त आली, कारण परवडत नाही. कारण ह्या भागामध्ये एकूण साधारणतः महापालिकेचे तीन टँक आहेत. एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रीडा संकुल, रामदेव महाराज क्रीडा संकुल आणि जगताप क्रीडा संकुल, ते संभाजीनगरचे. आणि एक जे आहे ते महाराष्ट्र शासनाचं आहे, ते कामगार कल्याण केंद्राचं, आणि एक प्रायव्हेट आहे ते विद्याविकास शाळेचं. त्यामुळं काय होतं की ह्या भागामध्ये हे चालायचं म्हटलं तर तेवढा कॉस्ट परवडत नाही. पहिली जी होती कॉस्ट साधारणतः दोन हजार अठरा एकोणीसपर्यंत पस्तीस हजार होती. ते पस्तीस हजारामध्ये त्या कॉन्ट्रॅक्टरने बीड पण केलं आणि त्याच्यानंतर त्याला काय ते परवडलं नाही, त्यामुळे ते सोडून दिलं त्यांनी. तदनंतर आत्ता साधारणतः दोन हजार तेवीस चोवीसच्या दरम्यान हे जे परत हे केलं, म्हणजे सगळ्या क्रीडा संकुल असतील किंवा मैदान क्रीडांगण असतील, त्याचे परत रे हे करून त्याची कॉस्ट आता दीड लाख रुपये झाले. पण दीड लाख झाल्यानंतर ती जिम असेल, आता ह्याच्यामध्ये जिम आहे, जिम आहे, एरोबिक्स हॉल आहे, योगा हॉल आहे, बॉक्सिंग रिंग आहे आणि ओपन क्रिकेटचं जे आहे. आणि तुम्ही बघितलं असेल तर ते स्केटिंग जी रिंग आहे तर ते आत्तापर्यंत चाललीच नाही, कारण त्याच्यामध्ये त्या पद्धतीची इथे ह्या भागामध्ये ती स्केटिंग करायला मंडळी उपलब्ध होत नाही आहेत, त्यामुळं ते तसंच पडून आहे. एवढा खर्च केलेला आहे महापालिकेने, कारण मीच त्याच्यानंतर त्याच्यामध्ये माधुरीताईंनी व्यायाम साहित्य दिलं आणि हे जे बाकीचे जे काही डेव्हलपमेंट आहे ती महापालिकेच्या माध्यमातून लोकांना, नागरिकांना नागरिकांच्या पैशातून उपलब्धता व्हावी म्हणून एक चांगल्या पद्धतीने सेवा व्हावी. पण महापालिकेने अद्याप त्याच्यावरती कुठलाही फोकस न करता की जे जे आम्ही वेळोवेळी क्रीडा समितीत असताना सुद्धा आणि महापालिकेच्या जनरल बॉडीमध्ये सुद्धा हा प्रश्न उपस्थित केला होता की जी क्रीडा संकुलं आपण निर्माण केलेली आहे, जी योगा हॉल निर्माण केलेली आहे, ती स्थानिक लोकांना त्याचा फायदा होणार आहे. पण आपण काय होतं की कायद्याच्याच ह्याच्यामध्ये अडकून ही का टेंडर प्रक्रियेमुळे ती काम घ्यायला कोणी तयार होत नाही. पण एक आहे की महापालिकेच्या लेवलला कोणत्या तरी सामाजिक संस्था आणि महापालिका एकत्रित करून जेणेकरून ते चालवायला गे झालं एखादी संस्था आणि महापालिकेने चालवलं तर ते चांगल्या पद्धतीने चालेल. आपण अनेक दिलेल्याच आहेत आपल्या वास्तू की ज्या महापालिकेच्या आहेत त्या महापालिकेच्या पैशात केलेल्या आहेत त्या चालवायला दिले, जेणेकरून आता आपल्याला कळते की ज्या असं अलाउन्स केलं पाहिजे की ज्या वास्तू आजपर्यंत चालवायला घेतल्या नाहीत किंवा त्या चालू नाहीत तर त्या एक आयुक्तांनी त्याकडे लक्ष घालून ती एक सामाजिक संस्था आणि महापालिका महापालिकेचं त्याच्यावर अंकुश ठेवून ती वास्तू जेणेकरून चांगली राहील. कारण एवढं काम केलेलं असताना ते त्याच्याकडं दुर्लक्ष होत आहे, कारण त्याच्यात कचरा आणि बाकीच्या सगळं होत असल्यामुळं इतकी देखणी वास्तू असून सुद्धा आपण त्याच्याकडं बघितलं असतं तर गवत आणि कचरा असल्यामुळं आपल्याला असं वाटतं की बरेच वर्षापासून बंद आहे, पण ते आता पावसाळ्यामध्ये तर ह्या गोष्टी अशा झालेल्या आहेत. तर एक विशेष बाब म्हणून महा पुणे महानगरपालिकेच्या जेवढ्या जेवढ्या वास्तू आहेत त्याच्यात एक विशेष बाब म्हणून ज्या किती वर्ष बंद आहेत त्या महापालिकेने आयुक्तांच्या माध्यमातून त्यांच्या अधिकारामध्ये नागरिकांना किंवा संस्थांना चालवायला दिल्या पाहिजेत.
किती जागा आहे टोटल आणि किती खर्च केलेला आहे महापालिकेने?
साधारणतः ही जागा आहे साधारणतः वीस ते पंचवीस गुंठे जागा आहे आणि ह्याच्यामध्ये साधारणतः दोन हजार चार ते पाचच्या दरम्यान ह्याच्यावरती साधारणतः तीन कोटी रुपये खर्च झाला. त्याच्यानंतर डेव्हलपमेंट म्हणजे अनेक ज्यावेळेस रिपेअरिंग वगैरे बघितलं की त्याच्यात आकार देण्याचं काम केलं असेल तर साधारणतः त्याच्यावरती आजपर्यंत तीन ते चार कोटी रुपये खर्च झालेला आहे. पण त्या माध्यमातून एवढा खर्च झाला असताना तेवढ्या प्रमाणात उत्पन्न महापालिकेला अद्याप मिळालेलं नाहीये. कारण ह्या जा वास्तू ह्या लोकांना वापरता आल्या तर त्याचा उपयोग व्हायला पाहिजे, कारण नागरिकांच्या टॅक्स रुपये ह्या पैशातून आपण केलेले आहे.
पण याच्याकडे व्यवसाय म्हणून न बघता एक सोशल म्हणून बघून महापालिकेला हे चालवता येतात.
महापालिकेने काय होतं की ह्याच्यामध्ये प्रत्येकजण आपलं चमडे वाचवण्याचं काम करतं की ह्या सगळ्या गोष्टीमध्ये कायद्याच्या चाकोऱ्या आहेत, कोण विचार कायद्याच्या चाकोऱ्यामध्ये टेंडर प्रक्रिया ह्या सगळ्या, परंतु ह्या पलीकडे जाऊन महापालिकेने सुद्धा ह्या वास्तू कुठेतरी ठोस निर्णय घेणं गरजेचं आहे की ही वास्तू कुठेतरी डेव्हलपमेंटला जाणं वापरण्याला जाणं गरजेचं आहे, कारण ती वापरली तर त्याचा उपयोग होणार आहे. जर तुम्ही कायद्याच्या चाकोऱ्यात अडकून पडला तर ती तशीच राहणार आहे.